काल कामावरून घरी आल्याच्यानंतर लक्षात आलं की अंशला खूप ताप आला आहे. मग कामावरून आले होते जशीच्या तसे मी पुन्हा हॉस्पिटलला घेऊन गेले, कारण घराजवळचं हॉस्पिटल जे आहे ना ते बंद झालं होतं. मग तिकडं खराडीला घेऊन जावं लागलं त्याला आणि त्याला ताप खूप होता आणि त्याला कांजण्या खूप झाल्या होत्या.
काय बनवले ग भाजी?
कोबी.
सकाळी सकाळी आज खूप गडबड झाली.
आज उशिरा उठलो ना, अंशला स्कूल नाही त्यामुळं.
हम्म. तिथं कमी झाला का ताप वगैरे?
हम्म.
रात्री आल्यावरती घेऊन गेलो होतो साडेनऊ वाजता.
कांजण्या आल्या त्याला, कांजण्या. चपाती एवढा बस.
काय काय चाललंय? हात लावू नको त्याला. ते फोड्या आल्यात ना त्या कांदा, त्यामुळे तो सारखं सारखं त्याला खाजवतोय. खाजवू नको.
आपण रिमोट नाही.
हम्म?
रिमोट आहे.
जा पहिला हात धुवून ये आणि चपाती खाऊन घे.
जुनावाला रिमोट आहे काकीचा.
बघ.
तर आपले vlog येत नाही आहेत कारण अंशची तब्येत बरी नाही आहे. अंशला कांचण्या झाल्यात आणि माझं लक्ष लागत नाही कशात. संध्याकाळी घरी गेल्यावर जाताना घाई असते की लवकर पोचावं, सकाळी घाई असते लवकर कामाला यावं म्हणजे संध्याकाळी लवकर घरी जाईन. आणि बाकी vlog शूटच नाही करू शकत कारण ना त्याला त्रास होतो आहे आणि एवढ्या कमी वयात ते आलेत. आणि झालं असं होतं की आमच्या जावेच्या भावाला आल्या होत्या, त्यांना सांगितलंच नाही की आधी त्याला ताप आला वगैरे, त्यामुळं ते झाली लागण. कारण कांजण्या आल्यावरती कोणाला लागण होत नाही. ज्यावेळेस सुरुवात होते दोन दिवस आधी दुसऱ्यांना लागण होण्याची शक्यता असते, संसर्गजन्य आहे ना शेवटी, असं डॉक्टर म्हणाले. तर आता काही करू शकत नाही आपण. तर त्यामुळं सगळा वेळ आहे ना तो त्याच्यातच जातो आहे आणि मग कामात मनच नाही लागत. माझं तर अजिबात मन नाही लागत कामात, पण आता काय करणार, कामाला तर आलं पाहिजे. बघू, आणि विचार चालला आहे काहीतरी बदलायचं बिदलायचं काम, कारण परवडत नाही आपल्याला हे काम. कारण त्याला सांभाळणारीला तर अर्धा पेमेंट जातं यायला जायला वाटखर्च, म्हणजे अकाउंट माझ्या माझ्याजवळ उरत आहेत कमीत फक्त पाच सहा हजार. पाच सहा हजारासाठी काम करण्यात काय अर्थ नाही. जे घरातनं करत होते ते योग्य होतं मग <laughs> असं वाटतं कधी कधी. पण जे सांभाळणारे मा त्याची मावशी जी आहे की नाही ती खूप भारी आहे. म्हणजे तिच्या जीवावरती मी आरामात येते कामावर, काही टेन्शन न घेता, की माझ्यापेक्षा चांगलं सांभाळते ती, खूप छान सांभाळते. आणि चला आता कामाला जाऊया, काम जवळ आलंय. आणि हा माझा रूट, इथे आल्यावरती माझं डोकं खूप शांत होतं, खूप भारी आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.